SANGLI खरसुंडी येथील प्रसिद्ध श्री सिद्धनाथ देवाच्या पौशी जनावरांची यात्रा सुरू. SANGLIच्या आटपाडी तालुक्यातील खरसुंडी येथील प्रसिद्ध श्री सिद्धनाथ देवाच्या पौशी जनावरांची यात्रा कालपासून सुरू झाली आहे. खिलार जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यामध्ये प्रसिद्ध खरसुंडी यात्रेनिमित्त खिलार पैदास या ठिकाणी विक्रीसाठी येत आहेत. कोट्यावधीची उलाढाल या ठिकाणी खिलार जनावरांची होत असते. खरसुंडीचे काल शेळा मेंढ्यांची यात्रा भरली होती, तर आजपासून खिलार जनावरांची यात्रा या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. खरसुंडीने ते नेलकरंजी रस्त्यालगत वीज बोर्ड परिसरात पौशी जनावरांची यात्रा भरलेली आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्र कर्नाटक राज्याच्या कानाकोपऱ्यातून पशुपालक, शेतकरी, व्यापारी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावत आहेत. यात्रेचं नियोजन बाजार समिती आणि ग्रामपंचायत मार्फत करण्यात आलेलं आहे. जनावरांच्या यात्रा कालावधीत पिण्याच्या पाण्याची, वीज पुरवठा, पशुवैद्यकीय सेवा आणि व्यवस्था या ठिकाणी पुरवण्यात येत आहे. या जनावरांच्या यात्रेमध्ये जातीवंत खिलार जनावरांचे प्रदर्शन येत्या सतरा तारीखला भरवण्यात येणार आहे. जनावरांच्या जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न बाजार समितीमार्फत करण्यात आला आहे.
सालाबादप्रमाणे भरणाऱ्या पौष खिलार जनावरांची यात्रा व शेळ्या मेंढ्याची यात्रेला आज पौष पौर्णिमेपासून सुरुवात झालेली आहे आणि बैलगाडा शर्यतीला अतिशय दिवस चांगले आल्यामुळं खरसुंडीचा बाजार अतिशय तेजीत भरलेला आहे. तरी कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी, ग्रामपंचायत खरसुंडी यांनी अतिशय तंतोतंत यात्रेचं नियोजन केलेलं आहे. तसेच मार्केट कमिटीने पाण्याचे टँकर सुरू केलेले आहेत. तसेच श्री नाथदेव देवस्थान ट्रस्टतर्फे सुद्धा पाण्याचे टँकर सुरू करण्यात आलेले आहेत आणि यात्रेत अतिशय मोठी आवक आहे. तरी सर्व भागातील शेतकऱ्यांनी तसेच महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, गुजरात या राज्यातून येणाऱ्या शेतकऱ्यांचा ओघ खरसुंडीकडे वाढत आहे आणि अतिशय अशी मोठी खिलार जनावरांची यात्रा भरलेली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
Bureau report, S B N Marathi, Sangli, Kharsundi.